मकर संक्रांत म्हटलं की महिलांचा उत्साह पाहायला मिळतो. या मकर संक्रांतीमध्ये सुवासीन महिला वाण लुटतात. मात्र यावेळेस बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यात असलेलं तिगाव सध्या चर्चेचा भाग ठरत आहे. या गावात लढा दुष्काळाशी फाउंडेशनच्या वतीने अनोखी मकर संक्रांत साजरी करण्यात आली आहे. यात तिगावच्या सरपंच अर्चनाताई पाटील यांनी ही मकर संक्रांत सामाजिक उपक्रम करून घेतली आहे. मात्र या सामाजिक उपक्रमाची चर्चा जिल्हाभर होत आहे. मकर संक्रांतीनिमित्त महिला वाण लुटतात. यामध्ये अनेक वस्तूंची देवाणघेवाण होते. हळदी कुंकवाला महिला अनेक वस्तू देतात. मात्र यावेळेस तिगावच्या सरपंच अर्चनाताईंनी एक अनोखी शक्कल लढवली. लढा दुष्काळाशी फाउंडेशनच्या माध्यमातून मकर संक्रांतीनिमित्त गावातील 500 महिलांना एक अनोखी भेट म्हणून महापुरुषांचे एक पुस्तक आणि एक झाड देऊन ही मकर संक्रांत साजरी केली आहे. गावातील जवळपास 500हून अधिक महिला या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या. यात अर्चनाताई राज पाटील यांनी जिल्ह्यातील दुष्काळाची दाहकता पाहता एक झाड प्रत्येक घरासमोर असावं या निसर्गाच्या राखणीसाठी हा अनोखा निर्णय घेतला आणि या हळदी कुंकवाची चर्चा जिल्ह्यात होऊ लागली. यामध्ये अर्चनाताईंनी महिलांना एक अनोखा संदेश दिल्याने त्यांचा जिल्हाभरात कौतुक देखील केलं जात आहे.